नमस्कार मित्रांनो, good morning.
Good morning.
आणि आता तुम्ही बघितलेच असेल, याच्या अंगामध्ये जॅकेट आहे आणि माझ्याकडे आहे पाकिट, म्हणून मला वाजत नाही थंडी. याच्याकडे आहे जॅकेट म्हणून याला वाजते थंडी. तर सकाळ सकाळ आलो आता बार्शीला. बार्शीला आलो म्हणल्यावर थंडीचे दिवस आहेत, एवढी थंडी बाबा असं वाटायला लागलं मी कुठं काश्मीरला चालू काय की. मस्त असं सुंदर असं वातावरण, काय नदी, ते पाणी, बाबा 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 बाबा, काय सांगायचं तुम्हाला. खरं सांगतो, असं वाटायला लागलं की मी देवा शपथ सांगतो काश्मीरला आलोय. मोबाईल सध्या हालायला लागलाय, काय सांगायचं. हे बघा असं कसं आहे, ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॅक्टर, उगवता सूर्य, सुंदर असे दृश्य तुम्ही पाहत आहे अतुल कांबळे या चॅनलवरती. आणि सकाळच्या सात वाजून तेवीस मिनिटं झालेले आहेत आणि बार्शीमध्ये खूप थंडी आहे. मामाचं पोरग थंडी वाजते, थंडी वाजते का?
वाजती की.
अरे बाबा. तर मित्रांनो, गाव ते गाव असतं, शहर ते शहर असतं. शहरामधलं वातावरण आणि गावचं वातावरण ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. गावाकडे जो आनंद आहे तो शहरात घेता येत नाही आणि शहरातला आनंद गावाकडे मिळत नाही, बरोबर ना? गावाकडे यायचं कारण हेच की आजोबाचं वर्ष श्राद्ध आहे, त्याच्या निमित्ताने आलेलो आहे. आणि थंडीचा दिवस म्हणल्यावर बाबा बाबा विचारू नका, गावाकडे किती थंडी असते तुम्हाला तर माहितीच आहे. पोरांनी मस्तपैकी जॅकेट घेऊन आलाय. मला वाटलं येताना काय टावेल फिवेल घेऊन येतो काय की. हे बघा मातीचा टँकर,
इटाच आहे.
इटाचा इटाचा टँकर. सकाळ सकाळ मामाच्या मुलाला फोन केला, म्हणजे माझा मेवना आता आलाय त्यांच्या घरी पाहुणा. तर माझं म्हणणं असं की याला फोन केला सकाळ सकाळ, हा मेवणे साहेब या बार्शीला मला घ्यायला. तर मेवणे साहेब आले सकाळ सकाळी बाळथळ नाक्यावर.
आल्याच्या नंतर थोड्या वेळ तिथं मी बार्शीमध्ये इकडचे त्यांच्या कट्ट्यावरची माणसं तिथं बसले होते स्टँडला. आग लावली होती. आग लावली की लगेच शेकायला गेलो. शेकून झालं की मेवना आला, गाडीवर बसलो की गाडी पंक्चर झाली. कोणी लिंबू फिरवले काय माहिती, जिथं जाईल तिथं अंगलट येतंय. सकाळ सकाळ साडेतीनशे रुपयाला फटका बसला. नवीन टूब टाकली. आता बसलोय गाडीवर. एवढी थंडी वाजायला लागली की हात सध्या थरथर थरथर कापा लागलेत. काय सांगायचं तुम्हाला. गावची कथा. काल कालचा गोंधळ बरा होता म्हणून आता आलोय गावाकडे गोंधळच बघायला. बघूया, गोंधळ म्हणजे गोंधळ नाही, वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे. तर त्याच्या निमित्ताने मी गावाकडे आलोय. तर आयुष्यात येणार आयुष्यात येणाऱ्या काही गोष्टीला संघर्ष करावा लागतो. तर संघर्ष करत पुढे पुढे चालावं लागतं. नातेवाईक, वैर पाहुणे सगळ्यांना घेऊन संग चालावं लागतं. जर मी आज इकडं गावाकडं आलो नसतो तर काही माणसामध्ये नाराजगी नाराजी व्यक्त झाली असती, बरोबर ना? आजोबाचं वर्ष श्राद्ध आहे, आज एक वर्ष पूर्ण झालं, तर माझे आजोबा ह्या जगात नाहीत. त्याच्यात तर खूप दुःख वाटतं, पण काय करणार, गावाकडं पण येणं गरजेचं आहे. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. थंडी तर खूप आहे. तुम्ही कुठून आहेत नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या इकडे पण थंडी आहे का नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. हे बघा तर मित्रांनो, गावाकडे थंडी असण्याचे जास्त कारण की सगळीकडे झाडी झाडी दिसतात तुम्हाला, बघू शकता. कारण की थंडी, ऑक्सिजन ह्या सर्व गोष्टी भेटल्या पाहिजे. जर झाडे नसतं ह्या जगामध्ये, झाडे नसते तर आपण जगू शकलो नसतो, आपल्याला ऑक्सिजन भेटला नसता. आता हे बघा, गावचा रस्ता म्हणल्यावर कसा मधी रस्ता, दोन्ही साईडने झाडं आणि त्या हे हिरवागार परिसर आणि उगवता सूर्य बघू शकता. याच्यासाठी गावाकड मुंबईत कसं जिकडे बघेल तिकडे बिल्डिंगाच बिल्डिंग आहे, जिकडे बघेल तिकडे झाड झाड. कुठे तुम्हाला कदाचित भेटलं तर चांगलं एक मोठं पटांगणामध्ये तिथंच तुम्हाला झाडे बघायला भेटतील. मैदान वगैरे झालं, गार्डन वगैरे झालं, तिथंच तुम्हाला झाडे बघायला भेटते, नाहीतर तुम्हाला झाडी बघायला भेटणार नाही. म्हणून गावा मुंबईला थंडी काय वाजणारच नाही तुम्हाला एवढी, किती काय असेना पण थंडी एवढी काय कळून येणार नाही. उन्हाळा मात्र उन्हाळा मात्र तुम्हाला भरपूर सहन करावं लागतं. तसं गावाकडं ऊन जरी पडलं तरी पण ते तुम्हाला ऊन लागणार नाही. आता भाऊ काय सांगायचं तुम्हाला, एवढी थंडी बेकार आहे ना, गाडी मला वाटतंय चालत चाललं तरी पण मी घरी पोचल एवढं गाडी स्लो चालली आमची. असं पूर्ण हात आहेत ना हात मुंग्या आल्यात मुंग्या, एवढी थंडी आहे गावाकडे. आणि काल मुंबईत होतो पण काल सर्दी काहीच नव्हती आणि आज नाकाला नुसतं पाणी आलंय व, काय करायचं. चालतंय, बघत राहा पुढे व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं का. आपलं आहे म्हणून सांगतोय, कारण की कसं आहे आपली माणसं आहे ती म्हणून सांगतोय, बाकी दुसरं काय नाही. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो तर आता साडेनऊ वाजल्यात. म्हणलं जरा थंडी जाऊ द्या थोडी, सकाळ सकाळ ऊन येऊ द्या, ऊन पडू द्या थोडंसं, सकाळ सकाळ थोडंसं ऊन पडू द्या म्हणलं, तर ऊन पडलं आता मस्तपैकी. आता इकडे हिरीवर पोहण्यासाठी आलेलो आहे. पूर्ण चिंचेची बाग आहे, ते खातात ना आपण चिंच, चिंचेची बाग आहे. आता इकडे बघा, हां म्यावना, मी त्यांचा पाहुणा, कपडे काढले त्यांनी आता. म्हणजे याचा विचार करा, हिरीमध्ये पोहण्यासाठी मस्तपैकी. आता गावा गावाकडं हिरीमध्ये पोवायची मजा वेगळीच असते आणि मुंबईमध्ये तलावामध्ये ती पोवायची वेगळीच असते.
मला चढता येणार नाही. डब्याने करतो मी, चढता येणार ते पायऱ्या कुठे त्या.
डब्याने करता होय.
काय ते आपलं चढा येणार नाही उगाच अपघात.
चालते. ते काक हे काका होतं, काका म्हणतात मला ह्याच्यावरनं शिडीवरनं चढता येणार नाही, हे शिडीचं असं प्रकार आहे तिकडे.
लय उशी आहे ना रे पायऱ्या, मला वाटलं हे पायऱ्या तसं काही.
हिरचा बघू शकतो, हिर तर चांगलीच मोठी आहे. आजूबाजूला शेती बघा. अय पाहुणा मारा उड्या.
अरे.
पाहुणे मारलं उड्या. चला मी पण तयारीला लागतो. विहिरीमध्ये पोहायला मजा वेगळी आहे. आणि पाणी आता कसं गरम आहे का थंड आहे काय माहिती नाही. आणि एक तर थंडी गावाकडं भरपूर आहे, सकाळी तुम्हाला माहितीच आहे, दाखवलंच. नुसता हा हात असं तर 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 कापत होतो. आता ह्याच्यामध्ये उडी मारली, पाणी खाली गरम लागणार ही तर शंभर टक्के आहे. पण वरी आलं परत चालू होणार आपले मशीन, असं वाटायला लागलंय. ए सुरजा मार बरं उडी.
मग पोहाय येत नाही की.
हा मग ही डबा आहे बघ, डब्याने आंघोळ कर. ही हा
नाही येते मला.
हान सूर मारली सूर. हे बघा पाहुणं मारा एक बार सूर. म्हणता खूपशी मारा बरं भाऊ, कसली खूपशी लागला असेल याला पोट.
सुटकुलं बरं काय साध्या.
हे परत तिसऱ्या नंबरचं पाहुणं. हो पाहुणं पिकअप लवर, हे पिकअप लवर आहेत बघा.
कशाला पडत नाही अडकून
आता बघा त्या कप्पी कप्पीवर बसले.
अरे अडकून पडशील कशालाच जातो त्याच्यावर फुकट.
हा हा आता मारत्यात मुटका. अबा बाबा बाबा पिकअप लवरनं पण चांगलीच. चला मी पण जातो जरा ह्यांचा, ह्यांना बघून माझं मन शांत बसना गेलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा विसरू नका. गावची मजा फुल एन्जॉय करतोय. आणि एन्जॉय म्हणजे एन्जॉय नाही, म्हणजे आता क्षण हा एकच वेळा येतो तर त्याचा आनंद घ्यायचा आहे.
नाही ना, पण लागलं बी काय तकलीफ आहे, लागलं तर वांदे होणार.
गावाकडं कार्यक्रमासाठी आलो होतो, वर्ष सरदा आजोबाचं. तर मग आता सकाळ सकाळ म्हणलं चला हिरीवर पावायला जाऊ. चला चालते, आंघोळ करून घेतो मी.